परवा तुळजापूर तालुका येतील मेसाई जवळ येतील सो सुनीता बालाजी जगताप व तिथले सरपंच नामदेव निकम यांचा मला फोन आला की भैया असं असं रेन्यू जे पवनचक्की आहे ते पवनचक्कीचे काही गुंड लोक साठ सत्तर लोक घेऊन येऊन इथं आमच्या इथं आमच्या शेतामध्ये विनाकारण आम्हाला दाबदडबशाही करत आहेत आणि काम करू द्या असं म्हणत आहेत मी तिथं गेलो मी स्पॉटवर गेल्यानंतर परिस्थिती बघितली की साठ जण युवक पूरं होते ते सगळे आणीबाउन्सर होते कंपनीने लावलेले तर ते शेतकऱ्यांना दमदट्टी करत होते आम्हाला काम करू द्या नाहीतर आम्ही तुम्हाला खलास करतो अशा प्रकारच्या अनेक घटना तुळजापूर तालुक्यातील झालेल्या आहेत मला र कलेक्टर साहेबांना आणि एस पी साहेबांना एवढंच सांगायचं आहे की साहेब हे काही बिहार नाही आणि ह्या तुळजापूर तालुक्यामधील गरीब शेतकऱ्यांना रिन्यू कंपनी ही खूप गुंडगिरी व दाबदडशाही करते कुणाला मारतो कुणाला खलास करतो बाहेरचे गुंड आणून हे दाबदडशाही करून शेतकऱ्यावर अन्याय करतात आणि अन्या काही जणांना तर आता असा प्रश्न पडलाय की आपण आत्मदन करावं कशी ती त्यांना देऊन टाकावी असे प्रश्न पडलेत कारण का त्यांनी पोलीस प्रशासकांना मदत माहितीनंतर कुठलंही पोलीस प्रशासन त्यांना मदत करत नाही हे स्वतः मी आहे तिथले बीटा मलदार हे त्यांना त्यांचं आणि रिन्यू कंपनीचे महिन्याचे हप्ते ठरलेले आहेत रिन्यू कंपनी फोन केल्यानंतर ते पाच मिनटात जातात बरं शेतकऱ्यानं फोन केल्यानंतर ते दोन दोन दिवस तिथं जाऊ शकत नाही हे मी स्वतः अनुभवलेलं आहे त्या दिवशी मी स्वतः फोन केला पी आय साहेबांना पी आय साहेब म्हणलं म्हणजे तुम्ही व्हिडिओ शूटिंग काढा मी बघतो त्याच्यानंतर एकही त्यांचा अधिकारी आला आहे आणि संध्याकाळी सात वाजता ते अधिकारी तिथे गेले आणि ते शेतकऱ्याला दाब दाखवलेत ते फुल सुंदर आणि पॉपलेट म्हणून एक मीट आमलदार आहेत हे दोघं मिळून त्या कंपनीशी त्यांचं हप्ते ठरलेले आहेत आणि हप्ते ठरल्यानंतर ते कुठल्याही शेतकऱ्याकडे बोलत नाही ते डायरेक्ट कंपनीकडे बोलतात आणि माझी प्रशासनाला एकच सांगणं आहे की इथं ह्याच्यापुढे असली गुंडगिरी चालणार नाही आणि जर शेतकऱ्याला काय झालं तर ह्याला अशी जबाबदारी प्रशासन राहील जेणेकरून त्या रिन्यू कंपनीची गुंडगिरी थांबली पाहिजे त्यांनी इथं बॉन्सर ठेवायचं काय काम नाही त्यांनी प्रायव्हेट गुंड आणायचं काय काम नाही कंपनी शेतकरी आणि प्रशासन हा तिघाचा सन्मावे असल्यानंतर कुठलीही अडचण येणार नाही त्यांनी जे म्हणते का शेतकरी चुकीचं बोलतात शेतकरी खोटं बोलते, बोलते तर माझं त्यांना आव्हान आहे की येत्या आठ दिवसामध्ये जर तुम्ही याच्यावर योग्य नाही कारवाई केली तर आम्हाला लोकशाही मार्गाला आंदोलन करण्यात येईल आणि रिन्यू कंपनीची चाललेली गुंडगिरी दाबदळीपशाही आणि आदिलशाही हे आम्ही संपूर्ण टाकणार ही तुळजापूर तालुका आहे हा काय बिहार नाही आणि रिन्यू कंपनीला प्रशासनाला माझं सांगणं आहे आणि एस पी साहेबांना माझी ह्या बाईकद्वारे विनंती आहे साहेब खूप खूप म्हणजे एवढा एवढा बोंबळा कारभार चालू आहे तुळजापूर पोलीस स्टेशनचा की न सांगण्यासारखे विषय आहेत कारण आमचे दात आमचे सोट आहेत त्यामुळे मला काय सांगायचं नाही साहेब आम्ही निवेदन दिलं त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे कारवाई नाही झाली तर आम्ही लोकशाही पद्धतीनं तुळजापूर तालुका काय आहे ते रिन्यू कंपनीला आणि प्रशासनाला दाखवून देऊ एवढंच माझं हे निवेदन सांगणं आहे जय जय महाराष्ट्र जय भावा